भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
ते आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करत आहोत. आपल्या वरवंडी गावामध्ये सुद्धा आपण ग्रामपंचायतचं ध्वजारोहण केलं, त्यानंतर आता प्रवरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपण ध्वजारोहण करत आहोत. आलेले सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या सरपंच सौ किरणताई गागरे, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामस्थही या ठिकाणी उपस्थित आहे. त्या सर्वांचं मी प्रवरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हा, फिर से.
विजयी विश्व तिरंगा प्या झेंडा ऊंचा रहे हम. विजयी विश्व तिरंगा प्या सदा शक्ति सरसाने व प्रेम सुधा बरसाने व वीरों को हर्षाने मातृभूमि का तन मनसा झंडा ऊंचा रहे हम. विजयी विश्व तिरंगा पे शान नहीं सकी जाए पा, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला, तब होवे प्रण पूर्ण हमारा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा पे, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विनंती, आपण शाळेच्या आवारात यायचे.
तेवढी ती वायर पाठीमागे थोडी तिथून पाठीमाग पाठीमाग.
सर्व ग्रामस्थांचं शाळेच्या आवारामध्ये मनपूर्वक स्वागत. बाहेर उभे असलेले तरुण मित्रमंडळ यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या जवळ यायचे. शाळेच्या आवारात सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे.
तिकडे वाटून दे ना फुलं वाटायचं आपलं. फुलं घ्या, फुलं घ्या, फुलं घ्या.
पटकन एक हाताचं अंतर दिसतंय. पाचवी सहावीची रांग व्यवस्थित सरळ दिसत नाही, त्याच्यानंतर आठवीची पण दिसत नाही.
सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण शाळेच्या आवारात यायचे. सर्व पालकांचं मनपूर्वक स्वागत.
ताते फुलं घे. पुण्या नाही, पुण्या नाही, पुण्या नाही, फुलं घ्या ना, फुलं घ्या, फुलं घ्या, फुलं घ्या. हा घ्या ते फुलं घ्या, फुलं घ्या ना.
पाठीमागे जर गर्दी झाली असेल तर काही मुलांनी इकडे येऊन एक रांग दिली स्वतंत्र तरी चालेल.
Parade. Rest.
परेड सावध. या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजारोहण जिल्हा परिषदेचे प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य श्री दिघे सर करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी ध्वजाचं ध्वजारोहण आणि पूजन करावं. ग्रुप लीडर कारवाई चोक कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. विजयी विश्व तिरंगा प्या झेंडा ऊंचा रहे. विजयी विश्व तिरंगा प्या सदा शक्ति सरसाने प्रेम सुधा बरसाने वीरों को हर्षाने मातृभूमि का तन मन सा झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा शान.
आपल्या गावातील सुप्रसिद्ध आचारी सहाणे व आपले बालमभाई शेख हे आपल्या लहान लहान मुलांसाठी जिलेबी काढतात. गावात आता नवीन उपक्रम सुरू केलेला आहे गावातील पालकांनी. व कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना व गावकऱ्यांना पण जेवण ठेवलेलं आहे. आज जिलेबी सुंदर व्हेज पुलाव असं जेवण मेनू बनवला होता. तर सर्व जेवण करून आज सगळे आनंद घेणार आहे. तर अशा प्रकारे निःशुल्क आपले बालमभाई शेख आपले गावाची सेवा करताना बालमभाई शेख आपले साने आचारी सुंदर असं जेवण बनवलं त्यांनी. आज सगळे आज जेवण करून जाणार आहे. आता तिकडे कार्यक्रम पण सुरू आहे. आपण आता यांचा थोडक्यात व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला आता थोडक्यात जेवणाचा व्हिडिओ पण दाखवू. तर मित्रांनो, आता कार्यक्रम तिकडे आवरत आलेला आहे. आता जेवणाच्या पंक्ती बसतील आता. तर क- याचे काही व्हिडिओ पुढील भागात पाहायला पण विसरू नका. तो आता जेवण अशा प्रकारे आमच्या गावात आज जेवणाच्या पंक्ती बसले. चला तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या गावाचा स्वतंत्र दिन कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवून. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.